मी लखन व्यंकटराव हजारे. आज जी माझी मुलाखत आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक सांस्कृतिक भवन हे केजमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील जी जुन्या पोलीस स्टेशनची जागा आहे त्या ठिकाणी झालं पाहिजे म्हणून आहे. आम्ही गेले 2011पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे त्या ठिकाणी जुन्या पोलीस स्टेशनच्या ठिकाणी झालं पाहिजे अशी विविध प्रकारे मागणी केली आहे. त्यामध्ये आम्ही एक दिवसीय तहसीलसमोर उपोषण केलं. त्यानंतर विविध प्रकारचे या ठिकाणी बदली होऊन होऊन 2011पासून तहसीलदार गेले. त्या विविध तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलं की ही जागा तुम्ही आमच्या ताब्यात द्या, त्या ठिकाणी आमची गोरगरीब जनता आहे, जेणेकरून तुम्ही जर आम्हाला ही जागा जर ताब्यात दिली तर त्या ठिकाणी आमच्या गोरगरीब दलित बांधवांचे लग्न होतील, विविध कार्यक्रम होतील. आमच्या जयंतीसारखे जे कार्यक्रम आहेत, भीम फेस्टिवल सारखे जे कार्यक्रम आहेत, आमचे जयंती 14 एप्रिलच्या वेळी जे 8 दिवस चालतात ते 8 दिवसाचे कार्यक्रम त्या जागेमध्ये पार पडतील. आणि जर तुम्ही आम्हाला ही जागा दिली तर त्या ठिकाणी आम्ही लोकसहभागातून व आम्हाला 125व्या जयंतीनिमित्त माननीय संगीताताई ठोंबरे आमदार यांनी शब्द दिला आहे की ही जागा जर आमच्या ताब्यात आली तर आम्ही त्यांच्या निधीतून त्या 10 लाख रुपये व आम्ही आमच्या गोरगरीब जनतेतून व विविध प्रकारचे जे आमचे नोकरदार वर्ग आहेत त्यांच्या सहभागातून आम्ही लोकसहभागातून व लोकप्रतिनिधीमार्फत त्या ठिकाणी एक चांगले सांस्कृतिक भवन उभा करण्याचा 100% प्रयत्न करू. आणि आम्हाला येणाऱ्या काळामध्ये आम्ही माननीय आमदार संगीताताई ठोंबरे, विजयप्रकाशजी ठोंबरे, माननीय हरुणभाई इनामदार यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये आम्ही माननीय पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांची भेट घेणार आहोत. आणि त्या भेटीमध्ये जर आम्हाला चांगलं आश्वासन मिळालं तर ठीक आहे, नाहीतर आम्ही पुढचा लढा तांत्रिक बाबी हाताळून कायद्याला धरून आम्ही एक संघर्षमय लढा केजमध्ये नक्कीच उभारणार आहोत व ती जागा आमच्या दलित बांधवांच्या कशी ताब्यात येईल याचा 100% प्रयत्न करणार आहोत.